हातकणंगले तहसीलदार कार्यालयाकडून तृतीयपंथीयांना पिवळं रेशन कार्ड आणि संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी कार्डचं वाटप करण्यात आलं. तृतीयपंथी, एड्सग्रस्त, वेश्या व्यवसायातून मुक्त झालेल्या स्त्रिया, तमाशा कलाकारांना कमीत कमी कागदपत्रात शासकीय योजनेचा लाभ मिळवून देण्याचं आश्वासन तहसीलदार कल्पना ढवळे यांनी दिलं. हातकणंगले तहसीलदार कार्यालयाकडून तृतीयपंथी व्यक्तींना पिवळे रेशन कार्ड आणि संजय गांधी निराधार पेन्शन योजनेच्या मंजुरीपत्राचं वाटप करण्यात आलं. तहसीलदार कल्पना ढवळे आणि मैत्री संघटनेच्या अध्यक्षा मयुरीताई आळवेकर यांनी त्यासाठी पुढाकार घेतला. वंचित घटकातील एकल महिला, तृतीयपंथी, एड्सग्रस्त व्यक्ती, वेश्या व्यवसायातून मुक्त झालेल्या स्त्रिया, तमाशा कलाकार यांच्यासाठी कागदपत्रांच्या अटी शर्ती न लावता कमीत कमी कागदपत्रांमध्ये प्रत्येक शासकीय योजनेचा लाभ मिळवून द्यावा यासाठी प्रयत्न केले जातील, असं तहसीलदार ढवळे यांनी स्पष्ट केलं. मैत्री संघटनेनं घेतलेले कष्ट आणि पाठपुराव्यामुळे तृतीयपंथीयांना प्रशासकीय कार्यालयांमध्ये सुद्धा सन्मानाची वागणूक मिळू लागली आहे, असं मयुरी आळवेकर म्हणाल्या. यावेळी संजय गांधी निराधार योजनेच्या वरिष्ठ कार्यकारी अधिकारी अंजना कांबळे, कार्यकारी सदस्य तसंच तृतीयपंथी समुदायातील व्यक्ती उपस्थित होत्या.